यंदा 2025मध्ये 25 जुलै शुक्रवारपासून श्रावण या पवित्र महिन्याचा प्रारंभ झाला असून पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै रोजी आहे आणि यावर्षी श्रावण महिन्यात व्रतसेवेसाठी एकूण 4 सोमवार असणार आहेत. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना आहे. महादेवांचे सुख पाहून माता पार्वतीसुद्धा खूप आनंदी असतात. त्यामुळे या महिन्यात भक्तांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. म्हणूनच श्रावणात उपवास, पूजा आणि मंत्रजप करणे शुभ आणि अत्यंत लाभदायी मानले जाते. भगवान शिव हे योगी म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांच्या तत्वांचे पालन करणेही तितकेच आवश्यक आहे. श्रावण महिन्यात भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे ते जाणून घेऊया. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होईल. श्रावण महिन्यात कांदा, लसूण, मांसाहार व मद्यपान या गोष्टी वर्ज्य कराव्यात. श्रावण महिन्यात केस कापू नयेत, तसेच दूरचा प्रवास टाळावा. शिवलिंगावर बेलपत्र, दूध, जल, धोत्रा आणि झेंडूचे फूल अर्पण करा. तसेच शिवाला तुळस, केतकी, हळद कुंकू चुकूनही या वस्तू अर्पण करू नयेत. शिवाला नारळ फोडू नये. नारळ वाहण्याची प्रथा आहे. शिवमंदिरात जाऊन रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा 108 किंवा 1001 वेळा जप केल्यास कुटुंबात अकाली मृत्यू टळतो. शिवपार्वतीच्या नावाने संकल्प करून श्रावणात शुभ पांढरे किंवा हिरवे वस्त्र परिधान करा. काळे वस्त्र चुकूनही परिधान करू नका किंवा काळ्या वस्तूंचे दानही करू नका. यामुळे जीवनात शनी व राहूचा प्रभाव वाढून नकारात्मक ऊर्जा येते. श्रावण सोमवारच्या उपवासाच्या दिवशी फक्त फलहार आणि सात्विक अन्न घ्या. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत श्रावण सोमवार हे व्रत पाळले जाते. व्रत सोडण्यापूर्वी सायंकाळी स्नान करणे आवश्यक आहे. वृद्ध किंवा अशक्त ज्यांना स्नान करणे शक्य नाही त्यांनी तोंडात पाण्याचे चूळ भरून स्वच्छ हातपाय धुवावेत. सायंकाळी शंकरांची आरती म्हणून सूर्यास्तानंतर हे व्रत सोडावे. सकाळीच मंदिरात जाऊन किंवा घरीच जलाभिषेक, बेलपत्र व पांढरी फुले अर्पण करून शिवलिंगाची पूजा करावी. श्रावणात सौभाग्यवती स्त्रियांनी पतीच्या नावाने संकल्प करून शुभ पांढरे किंवा हिरवे वस्त्र परिधान करा. मंगळसूत्र, कुंकू, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार न विसरता परिधान करावेत. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे अलंकार माता पार्वतीला अर्पण करावेत, तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य प्रदान करते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ देखील वाहिली जाते. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि ज्या वर्षी पाचवा सोमवार असेल तर तेव्हा सातूची शिवामूठ अर्पण केली जाते.
ज्या महिलांना बाळ होत नाही त्यांनी दर शुक्रवारी आणि मंगळवारी देवीची पूजा करावी असे सांगितले जाते. श्रावण महिन्यात सोमवार, मंगळवार, शुक्रवार आणि शनिवार या दिवसांचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात गरजूंना अन्न व वस्त्र दान केल्याने भोलेनाथांचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच या महिन्यात जुन्या वापरलेल्या वस्तूंचे दान करणे टाळावे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.